नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 2100 क्विंटल, किमान दर 11,000 रुपये, कमाल दर 13,200 रुपये, सर्वसाधारण दर 12,100 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम आवक आली आहे 3000 क्विंटल, किमान दर 10,750 रुपये, कमाल दर 13,550 90 रुपये, सर्वसाधारण दर 11,450 रुपये जात आहे लोकल हळद. बघा तसेच पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे 56 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे लोकल हळद. सांगली आवक आली आहे 2610 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये.